रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला पंडित म्हणता थोर सुख या तुकोबारायांच्या अभंगावर निरूपण ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. काय म्हणतात तुकाराम महाराज, ऐका. पंडित म्हणता थोर सुख, पंडित म्हणता थोर सुख. माणसाला पंडित म्हटलं की आनंद होतो. हा, डिग्री डॉक्टरेट म्हटलं की आनंद होतो, प्राचार्य म्हटलं की आनंद होतो, मुख्याध्यापक म्हटलं की आनंद होतो, हभप म्हटलं की आनंद होतो, एकशे आठ, एकशे वीस, एक दोन हजार एक असे त्या डिग्री आहेत. महंत म्हटलं की आनंद होतो, शंकराचार्य म्हणजे उप आणि इतर आत्ताचे आधुनिक आनंद होतो. म्हणजे माणसाचा तो स्वभाव आहे की आपल्याला काहीतरी विशेषण असावं आणि ते विशेषणासह माणसाला आनंद होतो आणि म्हणून ते विशेषण उच्चारायला चार हरकत नाही, त्याचा उत्साह वाढतो. चांगली गोष्ट आहे. जीवनात ते एक चैतन्य आहे. सजीव माणसाचं लक्षण आहे की तो आपल्याला काहीतरी विशेषण लागावे तर आपण काहीतरी उत्साहित व्हावं. पण तुकाराम महाराजांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला पंडित म्हणता थोर सुख वाटतंय ना, परे तो पाहता अवघा मूर्ख. पण प्रत्यक्ष जर त्या पंडिताची चाचणी केली ना तर तो अवघा मूर्ख असं महाराज म्हणतात. नुसता मूर्ख नाही, महामूर्ख, हा पडत मूर्ख असं समर्थांनी म्हटलंय दासबोधामध्ये. असा तो महामूर्ख आहे. हम्म परी तो पाहता अवघा मूर्ख, सगळा सगळ्या बाजूने मूर्ख असतो. म्हणजे त्याला एकाही शाखेचं पूर्ण तत्वज्ञान माहिती नसतं, असा तो मूर्ख असतो. अवघा मूर्ख, अवघा शब्द फार महत्त्वाचा आहे, म्हणजे सगळा मूर्ख आहे. अरे काहीतरी टक्केवारी त्यात असावी ना. जसं कालच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं, निरे कोणापासी असे एक रज तरी द्यारे मज दुर्बळ, असे तुकाराम महाराज म्हणतात. थोडं तरी निर असावं ना. सगळं पाणी घातलेलं पंचट ज्ञान आणि तेही अल्पज्ञान, असा तो मा अवघा मूर्ख असं महाराज म्हणतात. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, काय करावे घोकिले. मग लोकांवर प्रभाव कसा पाडतो तो अवघा मूर्ख?
तर काही काही बरंचसं पाठ करतो आणि त्याचा अर्थ त्याला माहिती नसतो आणि अर्थाप्रमाणे आचरण तर नसतंच नसतं. पुढे महाराज म्हणतायत, काय करावे घोकिले, सगळं घोकमपट्टी केलेले आहे. एकशे आठ ज्ञानेश्वरीचे पारायण केले, नुसते पारायण करतो, असे बोट फिरवतो, पण त्याच्या आतमध्ये शिरला नाही. कदाचित त्याने पाठांतर खूप केलेलं आहे, पण काय करायचं त्याचं, असं महाराज म्हणतात. काय करावे घोकिले, त्या गोकिल्याचं काय करायचं? <clears throat> वेद पठण वाया गेले, वेद पठण केलंय, पाठांतर सगळ्या शाखा केल्यात, वा वा वा, पण ते वाया गेलं. अर्थाविन पोथी वाचून काय, असं नाथ महाराज म्हणतात. अर्थच कर असं नसेल तर त्या वाचण्यात काही अर्थ नाही आणि अर्थाशिवाय परमार्थ पण नाही. तेव्हा अर्थाला फार महत्त्व आहे असं संतांचं म्हणणं आहे. वेदी सांगितले ते न करी, वेदात जे सांगितलं ना ते करतच नाही. पाठांतर भरपूर आहे, भोकमपट्टी करतो आहे, पण जे सांगितलंय ते केलं पाहिजे ना. उच्चारात आहे पण आचारात पण पाहिजे ना, ते करत नाही. काय सांगितलं वेदामध्ये? मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, हे वेदाने सांगितलंय. सत्यम वद, धर्मंचर, <clears throat> हे वेदाने सांगितलंय. तेव्हा असं जे सांगितलेलं आहे ते न करी, ते करतच नाही. समब्रह्म नेने दुराचारी, ब्रह्म हे सम आहे, सारखं आहे, व्यापक आहे. एकम एव अद्वितीयम ब्रह्म न द्वितीयम अद्वितीयम, असं अद्वितीय असणारं ब्रह्म आणि सर्वगत सदा सम, किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला, असा जो आत्मतत्वाचा ब्रह्माचा भाग आहे, व्यापक असणारा सम, तो सम आहे सारख्या सर्व ठिकाणी. समब्रह्म नेने दुराचारी, ते समब्रह्म आहे, हा दुराचारी जाणतच नाही. कोणावरही दुराचार करतो, अत्याचार करतो, आणि मग नुसतं पाठांतराला काय उपयोग, ते आचरणात पाहिजे, असं महाराजांचा रोख आहे. तो का देखे जीवी शिव, महाराज म्हणतात की मी काय केलं, मी वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एराने वहावा भार माथा, अर्थ जो आहे तर महाराज म्हणतात त्या अर्थाप्रमाणे मी थोडंसं वागलो. तो का देखे जीवी शिव, मी जीवामध्ये शिव आहे, हां ते मी पाहिलं आणि त्याप्रमाणे त्या माणसाबरोबर वागलो.
जन नोहे हा अवघा जनार्दन किंवा जनी जनार्दन संत बोलती वचन, अशाप्रमाणे आम्ही वागलो. जनदेव आहे अशा प्रकारची आमची भूमिका आम्ही तयार केली. तो का देखे जीवी शिव, जीवामध्ये शिव पाहिला, शिवाशिव मिटले, भेदभाव गेला. हाची तेथीचा अनुभव काय करावे घोकेले. तो का देखी जीवी शिव हाची तेथीचा अनुभव. ब्रह्मज्ञानाचा परमार्थाचा तो अनुभव महत्त्वाचा आहे. अनुभवाविन सगळं कोरडं ज्ञान फापट पसारा आहे, असा या संपूर्ण अभंगाचा अर्थ आहे. जर अर्थ कळला नाही आणि खूप पाठांतर आहे, विद्या आहे, त्याच्यावर एक दृष्टांत पाहूया. चार मित्र होते, जिज्ञासू होते. जिज्ञासू म्हणजे ज्ञातुम इच्छा, जाणून घ्यावं, काहीतरी ज्ञान शिकावं अशी त्यांची इच्छा झाली आणि ते एका मोठ्या विद्वान गृहस्थाकडे एका पाठशाळेमध्ये गेले. पूर्वी पाठशाळा, आश्रम वगैरे वनामध्ये लांब असायचे असे, वनाच्या बाजूला, कारण तिथे अभ्यास केला जायचा, एकांतात लोक असायचे. गेले तिथे आणि ते चौघही तिथे शिकायला लागले. पण एक जो होता ना, त्याला अभ्यासावर मन लागत नसायचं आणि अभ्यासावर त्याचा विश्वास पण नसायचा. तो तो वेगळ्याच प प्रकारचा असा तो असायचा. आणि हे तिघं मात्र काही वर्षामध्ये त्यांनी आपापल्या ज्ञानाच्या शाखा परिपूर्ण केल्या. तर पहिला जो पंडित होता तो हाड परीक्षक होता, म्हणजे शल्यचिकित्सक आणि हाड परीक्षक तो होता. तर त्याला ते हाडाची परीक्षा समजायला लागली आणि तो त्याच्यामध्ये प्रवीण झाला. दुसरा होता तर हाडाची जोडणी करणं, जुळवणी करणं, त्यातलं कौशल्य त्याने प्राप्त केलं. तिसरा जो होता तो मंत्रकुशल होता, मंत्र त्याने आत्मसात केले, सिद्ध केले. आणि चौथा जो होता तो मात्र काही शिकला नाही, तो मात्र तो मित्र असल्यामुळे मित्राशिवाय तो राहत नाही म्हणून त्यांच्याबरोबर तो होता. विद्या शिकून जेव्हा ते परत गावी यायला लागले तेव्हा वनाच्या भागातून ते चालायला लागले. तेव्हा त्या वनामध्ये एका वाघाचे हाडं इकडे तिकडे आधी इथंच तथा पडले होते. म्हणजे वा वाघ मेला होता आणि ते हाडं त्याचे पडलेले होते इकडे तिकडं. ते एकाने पाहिलं, अरे म्हणले इथे हाडं तर इकडे तिकडे पडलेत, पण हे कशाचे हाडं असतील रे? तेव्हा तो एक जो होता हाडं परीक्षक तो म्हणला, अरे माझी ती डिग्री आहे त्याची, मी बरोबर सगळी परीक्षा करतो कशाचे आहेत त्याने. तर ते हाडं त्याने एकत्र केले आणि सगळे म्हणलं हे हाडं वाघाचे आहेत. हां, व्याघ्रस्य अस्थिनी, वाघाच्या हाडं आहेत म्हणले हे. मग आता दुसरा म्हणला, अरे मग मी जुळवाजुळीचं जोडणीचं ज्ञान त्याची डिग्री मी घेतलेली आहे, मी पदवी घेतलेली आहे. मग म्हणलं मी माझ्या विद्येची परीक्षा तुम्हाला दाखवतो, जुळवून दाखवतो. त्यांनी जुळवून दाखवले. तिसरा जो होता तो म्हणला मी मंत्र तज्ज्ञ आहे, मंत्र सिद्ध केलेले आहे, मी मंत्र म्हणून दाखवतो आणि बरोबर याला जिवंत करून दा संजीवनी मंत्र म्हणतो म्हणला. हा संजीवनी मंत्र म्हणतो म्हटल्यानंतर तो जो चौथा होता ना, त्याच्या लगेच लक्षात आलं की अरे बापरे, हा जर संजीवनी मंत्र सिद्ध झाला आणि हा वाघ जर जिवंत झाला तर हा आपल्याला खाणार वाघ सगळ्यांना. तेव्हा तो हा मंत्र पुटपुटायला लागल्याबरोबर तो एका झाडावर जाऊन बसला दुसरा. आणि हे दोघंजण जे होते विद्या शिकलेले, विद्या गर्व शिरोमणी, तर ते त्याच्या पाहत होते, आता बघू याचे सिद्ध होतंय का, बघू आता याचे सिद्ध होतंय का. <laughs> त्याच्यामुळे हे विवेक नाहीसा झाला त्यांचा आणि त्या विद्येचा अभिमानामुळे, ताठेमुळे ते त्याच्याकडे बघू लागले. हा मंत्र म्हणू लागला. मंत्र म्हणता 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 एकदम वाघ जिवंत झाला. वाघ जिवंत झाला आणि त्या तिघांना खाल्लं. खाल्ल्यानंतर वाघ निघून गेला. मग हा झाडावरचा खाली आला, गावाकडे गेला. गावचे जे लोक होते आणि त्याचे जे नातलग आई वडील वगैरे होते ब त्या त्यांनी विचारलं, म्हणले का रे ते तुझे तिघं मित्र काय झाले, कुठे ते तिघं मित्र? ते म्हणलं वाघाने खाल्ले ना. म्हणले कसे काय खाल्ले? मला ते विद्वान होते ना, मंत्र शिकणारे, जोडणी करणारे, हाडं जुळवणारे, हाडा परीक्षा करणारे, ते विद्या शिकलेले विद्वान होते. आणि त्या विद्येच्या अहमभावामध्ये, गर्वामध्ये म्हणले ते त्यांनी प्रयोग केला आणि त्या प्रयोगामध्ये ते मेले म्हणाले. आणि तो कसा काय आला? म्हणले मी काय शिकलो नाही, मी त्यावेळेला झाडावर जाऊन बसलो होतो म्हणला. असं का? म्हणजे याला म्हणतात प्रत्युत्पन्नमती आणि समयसूचक बुद्धी. प्रत्युत्पन्नमती म्हणजे समयसूचक बुद्धी आणि अनागत विधाता. आता काय होणार आहे हे जे अनुमान आहे ते ज्याला कळतं की आता असं केलं असं होणार आहे. आणि जर प्रसंग समजा निर्माण झालाच तर प्रत्युत्पन्नमती इथे काय करायचं हे ज्याला सुचतं, अशा दोन मुद्दे ज्याला सुचतात ना तो कधीच जगात दुःखी होत नाही आणि यशस्वी होतो, असा या अभंगाचा भावार्थ आहे. म्हणून काय करावे घोकिले, वेद पठन वाया गेले, वेदी सांगितले ते न करी, समब्रह्म नेने दुराचारी. हां, वेदी सांगितले ते न करी, समब्रह्म नेने दुराचारी, तो का देखे जीवी शिव, हाच तेथीचा अनुभव. अनुभव ज्ञान महत्त्वाचा आहे. गुरुजवळ जा आणि प्रत्यक्ष अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती आणि अनुपलब्धी या सहा प्रमाणांचं ज्ञान करून घ्या. वृत्तिप्रभाकर ग्रंथ सगळं त्याच्यावर आधारित आहे. तेव्हा हे ज्ञान आपल्याला तारू शकतं, आपलं जीवन आनंदमय मंगलमय करू शकतं, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्ञान ऐकलेलं नाही त्यांनी ऐकत राहा, दुसऱ्याला सांगा हे व्हिडिओ ऐका, ज्ञान समृद्ध होईल, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.